passport हे भारत सरकारनं दिलेलं सरकारी कागदपत्र असून हा संबंधित व्यक्तीच्या ओळखीचा आणि नागरिकत्वाचा पुरावा आहे. पासपोर्टचा उपयोग तुम्ही विदेशांमध्ये जाण्यासाठी अथवा येण्यासाठी करू शकता. विदेशात प्रवासासाठी जाण्यासाठी पासपोर्ट हे अत्यंत आवश्यक कागदपत्रांपैकी एक आहे. त्यामुळे प्रत्येकानं पासपोर्टसाठी अर्ज करावा. विदेशामध्ये प्रवासाला जाताना विमानतळांवर पासपोर्टची आवश्यकता भासते. विमानतळावर तपासणीसाठी आणि काही वेळा विदेशात जाणाऱ्या विमानाचं तिकीट आरक्षित करण्यासाठी पासपोर्टची आवश्यकता असते. जे भारतीय नागरिक विदेशामध्ये प्रवास करतात अथवा विदेशामध्ये प्रवास करण्याची ज्यांची इच्छा असते त्या सर्वांकडे वैध पासपोर्ट असणं आवश्यक आहे. संगीता आणि तिची मैत्रीण सीमा सुट्ट्यांच्या आयोजनाविषयी चर्चा करतायत. संगीता तिच्या मैत्रिणीला विचारते की नव्या वर्षाची पूर्वसंध्या पॅरिसमध्ये त्यांनी एकत्र साजरी करायची कल्पना कशी वाटते. सीमा जाण्यासाठी उत्सुक आहे, पण तिच्याकडे पासपोर्ट नाही याचा तिला फार खेद होतोय. संगीता तिला सांगते की काळजी करायची काहीही गरज नाही, कारण आता पासपोर्टसाठी सहजपणे ऑनलाईन अप्लाय करता येतं. ती तिचा लॅपटॉप चालू करते आणि सीमाला पासपोर्टसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायची प्रक्रिया पुढे दिल्याप्रमाणे समजावून सांगते. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: पासपोर्ट ॲप्लिकेशनसाठी स्वतःला ऑनलाईन रजिस्टर कसं करायचं त्याचं वर्णन करणं, रजिस्ट्रेशननंतर पासपोर्टसाठी ॲप्लाय करण्याची कार्यपद्धती समजावून सांगणं. पासपोर्ट सेवा ऑनलाईन पोर्टल हे भारतीय नागरिकांना पासपोर्ट आणि संबंधित सेवांसाठी ॲप्लाय करायला मदत करण्यासाठी डिझाईन केलेलं एक पोर्टल आहे. जर आपण नवीन पासपोर्टसाठी ॲप्लाय करू इच्छित असाल तर पुढील यू आर एलवर जा: W W W dot passport India dot G O V dot in. आपण या पोर्टलवर नवखे असल्यामुळे गेटिंग स्टार्टेड या लिंकवर क्लिक करा.
आपल्या passport ॲप्लिकेशनच्या बाबतीत पुढे जाण्यासाठी या सेक्शनमध्ये दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचा. आपल्या passport ॲप्लिकेशनसाठी आपल्याला आवश्यक असणारी डॉक्युमेंट्स समजून घेण्यासाठी passport ॲप्लिकेशन बेसिक रिक्वायरमेंट्सच्या अंतर्गत दिलेल्या सूचनाही वाचा. आपला जन्माचा दाखला किंवा जन्मतारखेचा पुरावा, फोटोग्राफसहित एक ओळख पुरावा, निवासस्थानाचा पुरावा आणि राष्ट्रीयत्वाचा पुरावा ही त्यातली महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहेत. आपले ऑनलाईन ॲप्लिकेशन पुढे नेण्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन अँड अपॉइंटमेंटवर क्लिक करा. या सेक्शनमध्ये स्क्रीनवर दाखवलेली ही यू आर एल रजिस्ट्रेशनसाठी क्लिक करा. User log in page open होईल. आपण नवीन ॲप्लिकंट असल्यामुळे रजिस्टर न्यू युजर या लिंकवर क्लिक करा. नव्या युजरसाठीचा रजिस्ट्रेशन फॉर्म डिस्प्ले केला जाईल. त्यामध्ये आपण कोणत्या passport ऑफिसमध्ये अप्लाय करणार, आपलं पहिलं नाव आणि आडनाव, email I D, log in I D असा आपला वैयक्तिक तपशील भरा. एकदा आपण फॉर्म भरला की रजिस्टर बटनावर क्लिक करा. आपल्या रजिस्टर ईमेल I डीवर आपल्याला एक कन्फर्मेशन ईमेल मिळेल, ज्यात एक ॲक्टिव्हेशन लिंक असेल. ही ईमेल ओपन करा आणि लिंकवर क्लिक करा. एक नवीन पेज डिस्प्ले केलं जाईल आणि आपल्याला आपला युजर I D enter करायला सांगितलं जाईल. आपलं अकाउंट आता ॲक्टिव्हेट केलं जाईल. आपल्याला एक ॲक्टिव्हेशन मेसेज मिळेल आणि पुन्हा लॉग इन करावं लागेल. आपल्या अकाउंटमध्ये लॉग इन करा. आपलं युजरनेम, पासवर्ड आणि ऑन स्क्रीन टेक्स्ट एंटर करा. नंतर लॉग इनवर क्लिक करा. आपल्याला ॲप्लिकंट होम या पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. फ्रेश passport, री-इश्यू passport लिंकवर क्लिक करा. नवीन पेजवर आपण फ्रेश पासपोर्टसाठी अप्लाय करायचे वेगवेगळे ऑप्शन्स पाहू शकाल. आपण डिजिटल नागरिक असल्यामुळे ऑनलाईन ॲप्लिकेशन हा ऑप्शन निवडा. कोणत्या टाईपच्या पासपोर्टसाठी आपण अप्लाय करत आहात ते स्पेसिफाय करा. आपण फ्रेश passport किंवा सामान्य किंवा तत्काळ passport अथवा थर्टी सिक्स पेज अथवा सिक्स्टी पेज passport बुकलेट यापैकी कोणत्या पासपोर्टसाठी अप्लाय करत आहात ते सिलेक्ट करा. पुढे जाण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा.
आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी मेन्यूच्या वेगवेगळ्या सेक्शन्सच्या अंतर्गत संबंधित तपशील एंटर करावा लागेल. आपलं राज्य आणि जिल्हा सिलेक्ट करून आपला पत्ता एंटर करा. ॲप्लिकंट डिटेल्सच्या अंतर्गत पहिलं नाव, आडनाव, लिंग, जन्मतारीख वगैरे तपशील एंटर करून आपली वैयक्तिक माहिती भरा आणि नेक्स्टवर क्लिक करा. फॅमिली डिटेल्सच्या अंतर्गत विवक्षित टेक्स्ट बॉक्सेसमध्ये आपल्या आई-वडिलांची नावं एंटर करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेसच्या अंतर्गत घर नंबर, राज्य, जिल्हा, पोलीस स्टेशन, पिनकोड इत्यादी तपशील एंटर करा. आपला mobile number, telephone number, email I D इत्यादी अन्य संपर्क तपशील सुद्धा एंटर करा आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. इमर्जन्सी कॉन्टॅक्टच्या अंतर्गत जवळचे नातेवाईक, मित्र किंवा शेजाऱ्याचा संपर्क तपशील एंटर करा. आपण त्यांचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर इत्यादी तपशील एंटर करणं आवश्यक आहे. पुढे जाण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा. आपल्याला दोन रेफरन्सेसचा तपशील द्यावा लागेल, म्हणजे त्यांची नावं, पत्ते, मोबाईल नंबर्स इत्यादी एंटर करावं लागेल. आपण पहिल्यांदाच अप्लाय करत आहात, त्यामुळे प्रीव्हियस पासपोर्टच्या अंतर्गत नो असा ऑप्शन सिलेक्ट करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. अदर डिटेल्सच्या अंतर्गत लागू असलेले सर्व ऑप्शन्स सिलेक्ट करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. passport डिटेल्स व्हेरिफिकेशनच्या अंतर्गत आपण आपल्या पासपोर्टचा सर्व तपशील व्हेरीफाय करू शकता. यात आपली माहिती आपल्या पासपोर्टवर कशी दिसेल ते दाखवलं जाईल. पुढे जाण्यासाठी नेक्स्टवर क्लिक करा. सेल्फ डिक्लरेशनच्या अंतर्गत डिक्लरेशन काळजीपूर्वक वाचून I ॲग्रीवर टिक करा. व्ह्यू करण्यापूर्वी ॲप्लिकेशन फॉर्म सेव्ह करणं आवश्यक आहे, त्यामुळे सेव्ह माय डिटेल्सवर क्लिक करा आणि आपला ॲप्लिकेशन फॉर्म प्रिव्ह्यू करण्यासाठी प्रिव्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करा. असं केल्यावर आपल्या passport ॲप्लिकेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू डिस्प्ले केला जाईल. योग्य बटण क्लिक करून एकतर फॉर्म प्रिंट करा किंवा बंद करा.
फॉर्म प्रिव्ह्यू केल्यानंतर आपण फॉर्म सबमिट करण्यासाठी सबमिटवर क्लिक करू. तर आपण पाहिलं की पासपोर्ट सेवा वेबसाईटवर आपण किती सहजपणे रजिस्टर करू शकतो आणि नंतर पासपोर्टसाठी अप्लाय करू शकतो. हल्ली सरकारनं या गोष्टी नागरिकांसाठी अगदी सोयीच्या केल्या आहेत. लांब रांगांमध्ये उभं राहणं नाही किंवा या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये जाणं नाही. तर आपण पासपोर्टसाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आयोजन केव्हा करताय? परदेशी जाण्याची संधी केव्हा दार ठोठवेल ते आपण कधीच सांगू शकत नाही.